डोरा केक म्हटलं की सगळ्यांचाच फेवरेट. डोरा केक बनवायला खूप सोपा आहे, खूप कमी साहित्यात आणि झटपट तयार होतो, तसेच चवीलाही खूप मस्त लागतो. लहान मुलांचा तर एनी टाईम फेवरेट. लहान मुलांना किंवा मोठ्यांना देखील केक खावासा वाटला तर तुम्ही हा झटपट केक बनवू शकता. खूप म्हणजे खूप सोपा आहे बनवायला. तर लगेच आपण याची रेसिपी पाहूया. त्या अगोदर तुम्हाला एक विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच हा डोरा केक कसा बनवायचा हे आपण पाहूयात. डोरा केक बनवण्यासाठी आपल्याला एक कप मैदा घ्यायचा आहे, अर्धा कप पिठी साखर घ्यायची आहे, one fourth cup milk powder घ्यायचे आहे. मिल्क पावडरमुळे खूप छान टेस्ट येते डोरा केकला. एक टेबलस्पून मध घ्यायचा आहे, एक टेबलस्पून म्हणजे पोहे खायचा एक मोठा चमचा, हाफ टीस्पून बेकिंग पावडर घ्यायची आहे आणि हाफ टीस्पून व्हॅनिला एसेन्स घ्यायचा आहे. या सर्व जिन्नस आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा आता आपल्याला बॅटर बनवायचा आहे. त्यासाठी मी एक कप दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं दूध घालून हे आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम स्मूथ बॅटर बनवायचं आहे. यात गुठळ्या वगैरे होणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे आणि एकदम जास्त दूध घालायचं नाही आहे, थोडं थोडं दूध घालायचं आहे म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो. हे अजून थोडंसं मला घट्ट वाटतंय तर यात मी पुन्हा थोडंसं दूध घालते आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घेते. यात आता आपल्याला अजून दूध घालायची गरज नाही. एक कपातलं आपल्याला पाऊण कप दूध लागलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. आता लगेच आपल्याला डोरा केक बनवायचा आहे, बेस बनवायचा आहे. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि परत ही कढई क्लीन करून घ्यायची आहे. सर्व तेल काढून घ्यायचं आहे. टिश्यू पेपरने मी हे सर्व क्लीन करून घेते आणि आता थोडं थोडं बॅटर घ्यायचं आहे, कढईत टाकायचं आहे आणि याला पसरवायची वगैरे देखील गरज नाही. थोडीफार कढई अशी हलवली की लगेच हे सर्व बाजूंनी व्यवस्थित पसरतं. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एखादा मिनिटभर फक्त आपल्याला झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. एक मिनिट झालेला आहे, आपण आता चेक करूयात. तर यावरचं झाकण मी काढून घेते. तुम्ही पाहू शकाल केकला छान जाळी आलेले आहे. लगेच आता आपल्याला याची साईड चेंज करून घ्यायची आहे. वाव, खूपच सुरेख कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. हा आता आपल्याला ह्या साईडने देखील अर्धा ते एक मिनिट भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने डोरा केक आपला छान भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. हा मी आता काढून घेते आणि अजून एक बनवून दाखवते. परत आता कढईला आपल्याला थोडंसं ऑइल लावून घ्यायचं आहे आणि ते क्लीन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि आता आपल्याला यात बॅटर घालायचं आहे. कढईला हलवत थोडंसं बॅटर पसरवून घ्यायचं आहे आणि आता यावरती झाकण ठेवून परत आपल्याला हे अर्धा ते एक मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. एक मिनिटानंतर आता आपण याचं झाकण काढून पाहूयात. याची वरची साईड अजून थोडीशी ओलीच आहे, तर परत अर्धा एक मिनिट आपण याला शिजवून घेऊयात. अर्धा एक मिनिटानंतर याची वरची साईड थोडीशी सुकल्याच्या नंतर आता आपल्याला याची साईड चेंज करून घ्यायची आहे. याची वरची साईड जर ओली असेल तर मग अशी तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे वरच्या साईडने थोडंसं ड्राय झालं की मगच याची साईड चेंज करायची आहे.
तर आता आपला दुसराही बेस तयार आहे. परत आता पहिल्यासारखेच आपल्याला कढई थोडीशी क्लीन करून घ्यायची आहे. त्यानंतर बॅटर यात टाकायचं आहे आणि दोन्ही साईडने हे छान शिजवून घ्यायचं आहे. आता राहिलेले सर्व केक मी अशाच प्रकारे बनवून घेते. काही बेस मी बनवून घेतलेले आहे आणि खूप स्पंजी आणि जाळीदार बेस तयार झालेले आहे, एकदम हलके. आता आपण डोरा केक बनवून घेऊयात. आता दोन्ही बेसच्यामध्ये तुम्ही चॉकलेट गनाश लावू शकता किंवा मग केकची व्हिपिंग क्रीम लावू शकता, दोन्हीपैकी काहीही लावू शकता. खूप छान टेस्ट येते. यामध्ये मी आता चॉकलेट गनाश लावून घेते. डार्क कंपाऊंड चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे मी आणि ते यावरती असं लावते. आता आपल्याला दुसरा बेस यावरती ठेवायचा आहे. आता आपला डोरा केक तयार आहे. याला आपण कट करून घेऊयात. खूपच स्पंजी आणि जाळीदार आपला डोरा केक तयार झालेला आहे. कट करताना लगेच समजते, तुम्ही पाहू शकाल. आतून देखील किती सुरेख जाळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. आणि हा खायला तर खूपच मस्त लागतो. तुम्ही एकदा तुमच्या मुलांना देऊन पहा, खूप आवडेल त्यांना आणि ते पुन्हा पुन्हा मागतील. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही डोरा केकची रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.